So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत परेल वर्कशॉपला. आज बरेच आगमन आहेत, एक सगळ्यात मोठं आगमन पण आहे काळा चौकीच्या महागणपतीचं. तर तिकडेच आपण जात आहोत आणि बरेच आगमन पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहतो. चला निघूया. चलो बघा, आता मी परेल स्टेशनलाच आहे. हा आपला मित्र राहुल कांबळे, स्कूल फ्रेंड. चला तिकडेच भेटूया आता परेल वर्कशॉप. चलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमच्या हे फिक्स असतं हा. हे बघा मित्रांनो, हे परेल वर्कशॉप. आता आपण गेट पाशी जाऊया. गर्दी बघा तुम्ही. हे आहे परेल वर्कशॉपची गर्दी. चला समोर जाऊ गेट पाशी. मित्रांनो, आम्ही गेट गेलो होतो गेट पाशी, पण सगळ्यांनी धक्काबुक्की देऊन बघू शकता गर्दी तुम्ही, क्राऊड. हे बघा, एवढा आता एवढी क्राऊड आहे तर गणपती निघाल्यावर किती क्राऊड असतो. तर बघा, आता आल्यावर दाखवतो तुम्हाला गर्दी. चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चलो, हे बघा मित्रांनो गर्दी, आणि तिथं बॅनर पण लावला आहे, चिंच काळा चौकीचा महागणपती आगमन. हे बघा मित्रांनो, ज्याची आतुरता होती त्याचं दर्शन झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान मूर्ती आहे गणपती बाप्पाची. थांबा, आता थोडे थोडे बाहेर करून बाहेर येते. गर्दी खूप आहे म्हणून मोबाईल हलतोय इकडे तिकडे. पाहू शकता किती सुंदर मूर्ती आता येणार आहे बाहेर. बघा आली, आला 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 काळा चौकीचा महागणपती आला. पाहू शकता मित्रांनो किती सुंदर मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो, देखावे खंडोबा महादेवाच्या रूपामध्ये चिंच काळा चौकीचा महागणपती.
हे बघा मित्रांनो, आता काळा चौकीचा महागणपती हा टर्निंग घेत आहे, म्हणजे दुसऱ्या रोडवर जात आहे, कारण तो रूट एकदम सरळ सरळ असणार काळा चौकीकडे जाण्यासाठी, त्यांच्या मंडपाकडे जाण्यासाठी. काळा चौकीच्या महागणपतीचा मंडप तिकडे काळा चौकी एरियामध्ये, तिथपर्यंत आपलं जमलं तर जाऊ किंवा नाही जाणार. तर चला, ब टर्निंग घेतली आहे बाप्पाने, चला. मित्रांनो, गर्दी बघितली तुम्ही किती सारी येतात. चला आपण त्या साईडला जाऊया, तिथं बँजो पार्टी वाजते. चलो. मित्रांनो, ही जनता बघा, मुंगीवाणी जनता दिसते, किती गर्दी आली आहे. ही फक्त आणि फक्त काळा चौकीचा महागणपतीचं आगमन बघण्यासाठी आलेली ही जनता, ही गर्दी आहे. पाहू शकता मित्रांनो, काळा चौकीच्या महागणपतीला एवढी गर्दी आहे तर विचार करा चिंचपोकळीच्या चिंतामणीला किती गर्दी असेल. ते गणपतीचं आगमन पण परेल वर्कशॉपमधूनच होणार आहे. मित्रांनो, हळूहळू करून गणपती येतोय जवळजवळ, तुम्हाला दाखवत राहील मी, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट करा. पाहू शकता क्राऊड तर लय इथं, गर्दी खूप जमली. हे बघा हे बघा मित्रांनो, काळा चौकीचा महागणपती जवळजवळ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी दाखवतोय माझ्या बॅक कॅमेऱ्याने, परत समोरच्या कॅमेऱ्याने देखील पाहू शकता किती मोठा गणपती बाप्पा आहे आणि शंकराच्या रूपामध्ये आहे. बोला हर हर महादेव. काळा चौकीच्या महागणपतीचा विजय असो. पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर मूर्ती आहे या वर्षीची चिंचपोकळीच्या नाही सॉरी काळा चौकीच्या महागणपतीची मूर्ती खूप म्हणजे खूप सुंदर आणि खूप ब्युटिफुल आहे. पाहू शकता किती जनता आलेली आहे, मुंग्यावानी जनता आली, मुंग्या मुंग्या कशा असतात तशी जनता आलेली आहे इथं. फक्त आणि फक्त काळा चौकीच्या महागणपतीचं सुंदर रूप बघण्यासाठी आलेली जनता आहे. पाहू शकता मित्रांनो, हे काळा चौकीच्या महागणपतीवरचं आणि त्यांच्या भक्तावरचं, गणपती बाप्पाचे जेवढे भक्त आहेत, आम्ही सगळे भक्त आहे, सगळे जनता भक्त आहे, हे सगळे फक्त आणि फक्त सुंदर रूप बघण्यासाठी आलेले आहे काळा चौकीच्या महागणपतीचं सुंदर रूप.
किती गर्दी आहे. पाहू शकता हे आगमन आणि गर्दी बघा, गर्दी लय म्हणजे लय गर्दी आलेली आहे.
तर बघू शकता मित्रांनो, गणपती बाप्पा निघाले आहेत आपल्या मंडपाच्या दिशेने. पाहू शकता किती गर्दी आणि किती क्राऊड आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
किती भारी दिसतोय गणपती असा जाताना. क्राऊड बघा, क्राऊड. आवाज येणार नाही माझा, कारण आवाज खूप येतोय. इकडे बँजो पार्टी सुरू झाली आहे, चला बघूया. बँजो पार्टी बघा. निघाली राजाची.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे मोर्या बीट्सचं आहे. मोर्या बीट्स हे सगळ्यात फेमस बँजो पार्टी आहे. ती पार्टी काळा चौकीच्या महागणपतीला बोलवण्यात आलेले आहे. खूप म्हणजे खूप छान वाजवतात.
गर्दी बघा मित्रांनो किती आलेली, पूर्ण जाम झालेला आहे. आताच एवढी गर्दी तर मग चिंतामणीला कसं व्हायचं. हे बघा मित्रांनो, इथं पुणे ढोल आणि नाशिक ढोल म्हणजे सगळं संगतीच आहे. खूप म्हणजे खूप छान पद्धतीने वाजत आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ऐकवतोय मी. व्हिडिओ काढायला माझ्याकडे स्टँड नव्हतं म्हणून बरोबर व्हिडिओ नाही निघाला, तुम्ही पाहू शकता. गर्दी बघा मित्रांनो, पूर्ण लालबाग परळ पूर्ण जाम झालेला आहे एकाच आगमनाने, ते पण काळाचौकीचा महागणपती. या गणपतीच्या आगमनाने पूर्ण लालबाग परळ पॅक झालंय सगळं, पाहू शकता. आता आपण जातोय ते पालखी नाचवताना तिकडे जातोय, तर चला तुम्हाला दाखवतो पालखी कसं नाचवतात हे लोक. बघून घ्या मित्रांनो शेवटचं दर्शन काळाचौकीच्या महागणपतीचा. आता डायरेक्ट तुम्हाला गणपती, आता आम्ही डायरेक्ट घरी जातोय म्हणून मी तुम्हाला हे दाखवतोय शेवटचं, कारण आता डायरेक्ट गणेश चतुर्थीलाच तुम्हाला दिसणार आहे. जेव्हा गणपती बाप्पा बसतील तेव्हा सगळं दिसेल. चला
हे बघा मित्रांनो, पुढून एक गणपती येत आहे. त्याचं नाव अजून काय कळले नाही, पुढं जा गेल्यावर माहीत पडेल. तिकडून एक काळा चौकीचा गेला, मी जातोय, तो अजून गेला नाही.
मित्रांनो, हा गणपती बाप्पा पण किती सुंदर आहे पाहू शकता तुम्ही. मागचं सिंहासन पण किती उंच आहे. गणपती बाप्पाचे एवढे हाईट नाही बनवले, पण सिंहासन मागचं बघू शकता किती उंच आहे. एवढं उंच सिंहासन बनवतात, परत बाप्पाच्या मूर्त्या बनवतात. पण काय होतं त्याचं माहिती का, जे ब्रिज असतात ना तिथे हे होतं, क्रॅश होतो मूर्त्या. म्हणून बनवा मूर्त्या, पण ब्रिज बघून बनवा.
हे बघा मित्रांनो, सुंदर बागचा राजा आहे हा. सुंदर बागचा राजा कवर झालाय आता बघा पुढे. हे बघा मित्रांनो, हा कुर्ल्याचा महाराजा आहे.
किती सुंदर मूर्ती आहे बघू शकता मित्रांनो, ही कुर्ल्याच्या महाराजाची मूर्ती आहे. आज सगळे मोठमोठे गणपती, प्रसिद्ध गणपती निघालेत सगळे आगमनासाठी. सगळ्यांचं आगमन झालेलं आहे. हे सगळे मोठमोठे गणपती आगमन यासाठी करतात, त्याचं कारण त्यांना मंडप डेकोरेशन देखील चांगलं करावं लागतं, म्हणून मोठ्या गणपतीचं पहिले आगमन केले जाते. कारण मंडपामधून शिरत नाही ना गणपती, म्हणून मोठे गणपती पहिले नेतात आणि त्यांचं डेकोरेशन चांगलं बनवतात. त्यामुळे मोठ्या गणपतीचं लवकर आगमन होतं. बघू शकता किती सुंदर रूप आहे कुर्ल्याच्या महाराजाचं.
क्राऊड बघा मित्रांनो, पूर्ण रोड जाम झालेला आहे. फक्त एका काळा चौकीच्या गणपतीमुळे. अजून चिंतामणी बाकी आहे.
पाहू शकता मित्रांनो, ही किती सुंदर आणि किती उंच मूर्ती आहे. खूप म्हणजे खूप सुंदर. या मूर्तीचं नाव आहे फोर्टचा राजा. फोर्टचा राजा हा प्रसिद्ध गणपती आहे आणि किती सुंदर मूर्ती आहे तुम्ही पाहू शकता. मी दाखवतोय तुम्हाला.
खूप म्हणजे खूप सुंदर मूर्ती. आता मी बाजूला समोर जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा किती सुंदर मूर्ती आहे. खूप म्हणजे खूप असं सुंदर मूर्ती, हसमुख चेहरा बाप्पांच्या सगळ्याच मूर्त्यांचा हसमुख चेहरा, पण किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या पद्धतीचा वेगवेगळा आकार घेऊन बाप्पा आपल्यासमोर आपल्याला दर्शन द्यायला येत आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर रूप आपल्याला बघायला मिळत आहे गणपती बाप्पा यांचं.
हे बघा मित्रांनो, पोटचा राजा होता हा. किती उंच गणपती पाहू शकता. बघावे लागते. सो फायनली गाईज, पूर्ण आगमन कव्हर केलेलं आहे. कसा वाटला, काय वाटला व्हिडिओ तुम्ही बघितला, किती क्राऊड होता, काय होता. एकदम असा आमचा जीव वरती जाईन एवढा क्राऊड होता फक्त काळ्या चौकीच्या महागणपतीला. बाकी बाकी चिंतामणीचा गणपती तर कसा होईल ते तुम्ही विचार करा मित्रांनो. आताच एवढी गर्दी आहे, तुम्ही तर बघितलीच गर्दी किती होती, काय होती. तर कसा वाटला आगमन सोहळा आजचा रविवारचा, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, काळ्या चौकीचा महागणपतीचा विजय असो. चला बाय.